या व्हिडिओमध्ये आज आपण शिकणार आहोत अनपरफेक्ट नंबरचे स्क्वेअर रूट कशा पद्धती मित्रांनो तुम्ही सिम्पल काही सेकंदामध्ये ओके तुम्ही नक्कीच काढू शकता. या व्हिडिओमध्ये हा व्हिडिओ सविस्तर बघा. तर सुरुवात करूया एका छोट्याशा एक्झाम्पलपासून. तर बघा, अंडर रूट 18 या नंबरचा परफेक्ट स्क्वेअर काय असेल हे आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, परफेक्ट स्क्वेअर जर आपल्याला माहीत असेल, काही नंबर्स आहेत 16, याचा सरळ सरळ काय निघतं आहे, 4 निघतं आहे. ठीक आहे, तर यामध्ये आपल्याला काही अवघड जात नाही, परंतु काही नंबर असे असतील, मी जर म्हटलं 15चा स्क्वेअर रूट काढायचा आहे आपल्याला, तर आपल्याला जमणार नाही. या ठिकाणी 21चा म्हटलं तर जमणार नाही. या ठिकाणी मी म्हटलं 17चा म्हटलं तर आपल्याला प्रॉब्लेम येतं. तर हे नंबर आपण इझिली कशा पद्धतीनं सिम्पल काढू शकतो तेच आपण या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. ओके, तर बघा आपल्याला अंडर रूट 18चा परफेक्ट स्क्वेअर काढायचा आहे. तर काय असणार, तर काहीच नाही, 18च्या जवळचा परफेक्ट नंबर कोणता आहे, 16 आहे. कोण आहे, 16 आहे. या 16मध्ये मी किती मिळवले, किती ॲड केले म्हणजे 18 येतील, तर प्लस 2 करायची. ओके, आता 16 जो आहे हा कोणाचा परफेक्ट नंबर आहे, 4चा, प्लस 2 करायची आणि डिवाइडमध्ये हा नंबर जो आहे 4 याची डबल करायची, तर 4च्या डबल 8. ओके, आणि आता त्याला सिम्प्लिफाय करूया. 2 1 जा 2, 2 4 जा 8, बे एक बे, बे चूक 8. ओके, आता यांचं कॅल्क्युलेशन करूया. ठीक आहे, 4 चूक 4, 4 1 जा 4, 4 4 जा 16. ठीक आहे, यांचा मल्टिप्लाय करूया. 4 चूक 16 आणि 1 17 आणि डिवाइडमध्ये काय असेल 4. याला सिम्प्लिफाय करूया. 4 4 1 4, 4 चूक 16. ठीक आहे, 1 कॅरी उरला, पॉईंट दिला, 10 झाले. 4 2 जा 10, सॉरी 4 2 जा 8, 2 कॅरी उरले, परत 0 आणि 4 5 जा 15. म्हणजे या ठिकाणी 18चं जे स्क्वेअर रूट जर बाहेर काढलं तर ते येणार 4.25, ॲप्रॉक्सिमेटली हा 4.25 असणार आहे. ओके, आणखीन एक्झाम्पल घेऊया, तुमचं क्लिअर होऊन जाईल त्यामधनं. सेकंड एक्झाम्पल घेऊया आपण या ठिकाणी अंडर रूट 29 घेऊया. ठीक आहे, अंडर रूट 29चं काय असेल, तर 29चा परफेक्ट आसपास नंबर कोणता आहे, 25 आहे. ठीक आहे, अंडर रूट 25, 25मध्ये मी किती ॲड केले म्हणजे 29 येतात, तर यामध्ये मी 4 ॲड केले म्हणजेच 29 येईल. ओके, तर 25 हा कोणाचा परफेक्ट स्क्वेअर नंबर आहे, तर हा आहे 5चा. कोणाचा आहे तो, 25, it is a perfect square number of 5. Okay, plus इथे प्लस आहे म्हणून मी इथं प्लस घेतलं आहे आणि डिवाइड बाय ऑलवेज या नंबरची काय करायची, डबल करायची. या नंबरची काय करायची आपल्याला, डबल करायची. तर 5ची डबल 10. आता त्याला क्रॉस होते का करून घेऊया.
2 2 जा 4 आणि 2 5 जा 10. या ठिकाणी काय रिमेनिंग उरलं आहे? 5 plus 2 upon 5. Okay, simplify करूया. 5 1 जा 5 5 जा 25, 25 plus 2 27 divide by 5. याला सिम्प्लिफाय करूया. 5 1 जा 5, 5 5 जा 25, रिमेनिंग 2 उरले तर इथे पॉईंट, इथे 0, 5 4 जा 20. म्हणजे या ठिकाणी 29 या नंबरचा परफेक्ट अंडररूट जर आपण काउंट केला तर तो नंबर काय येणार? 5.4. 5.4 हा तुमचा काय असेल त्या ठिकाणी परफेक्ट याचा ॲन्सर त्या ठिकाणी असणार. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला मित्रांनो तो तर लाईक करा. ठीक आहे, आता या ठिकाणी आपण थोडासा मोठा नंबर घेऊया. ओके, या ठिकाणी अप्रॉक्सिमेटली 65चा square root काढायचा आहे मला, 65चा. ओके, तर काय असणार? तर 65च्या आसपास परफेक्ट नंबर कोणता आहे? 64. ओके, आता मी 64मध्ये किती ॲड केले किंवा किती मायनस केले म्हणजे 65 येणार? तर यामध्ये प्लस 1 केला तर 65 येणार. अप्रॉक्सिमेटली 64 हा कोणाचा परफेक्ट नंबर आहे? 8चा. म्हणजे 8 प्लस 1 डिवाइड बाय 8ची डबल किती? 16. ओके, आता आपण सिम्प्लिफाय करूया. ओके, मल्टिप्लाय करूया याला. ठीक आहे, 8 सकम 48, 48ची 8 हातचाले 4, 8 1 8, 8 आणि 4 12. ठीक आहे, प्लस काय असेल? 1, डिवाइड बाय काय असेल? 16. तर हे काय होणार? 129, 129 divide by 16. Okay, 129 divide by 16. आता आपण याला सिम्प्लिफाय करूया. ठीक आहे, 16 6 जा 6 6 जा 36, 3 कॅरी, 6 9 6 1 जा 6, 6 प्लस 3 96. या ठिकाणी 129 आहे, प्लस 16 ॲड करूया. 6 6 12, 1 आणि 1 1 2. ठीक आहे, 1 1 2मध्ये जर प्लस मी 16 ॲड केले तर 6 प्लस 2 8, 2 प्लस 1 2 आणि 1, 128. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी कितीचा भाग जातो आहे? तर 16 6 7 8 जा 16 8 जा 16 8 जा 28. किती उरले रिमेनिंग? 1 उरला, पॉईंट दिला. ठीक आहे, परत पॉईंट दिला. ठीक आहे, म्हणजे 8.1 समथिंग. ठीक आहे, 8.1 समथिंग या ठिकाणी आपलं काय असलं पाहिजे? आन्सर त्या ठिकाणी यायला पाहिजे. ओके, आणखी आपण एक्झाम्पल घेऊया. Let suppose 10 असेल. ठीक आहे, तर 10च्या आसपास परफेक्ट नंबर 9 आहे, 9मध्ये मी प्लस 1 केला तर 10 येणार. तर 9 जो आहे हा परफेक्ट नंबर 3चा आहे. ठीक आहे, 3 प्लस 1 आणि 3च्या डबल 6. ओके, काय कॅन्सल होणार नाही. 6 3 जा 18, 18 प्लस 1 19, 19 अपॉन 6. ठीक आहे, 19 अपॉन 6. तर सायंत्रिक 18, एक उरला रिमेनिंग, इथे पॉईंट दिला आपण, 10 झाला, 6 1 6, 4 उरलेत, परत 0 दिला, 6 6 36, परत 4 उरले, परत 6 6 36, म्हणजे 3.16, 3.16. हे त्याचं काय असेल करेक्ट अप्रॉक्सिमेटली आन्सर त्या ठिकाणी असणार. ठीक आहे, 10चं रूट जर ठिकाणी डिराईव्ह केलं तर 3.16 हा त्या ठिकाणी असणार. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा.